नमस्कार मी पुण्यावरून संगीता तिवारी कोण होतास तू काय झालास तू हे कुणासाठी बोलावं लागतंय राष्ट्रवादी काँग्रेसचे दादा गटाचे मोठे नेते सुनील तटकरे साहेब यांच्या बाबतीत बोलावं लागतंय तटकरे साहेब काल परवापासून तुमचा व्हिडिओ बघतीये मी मीडियावरच बघतीये की रुपालीताई चाकण महिला आयोगाच्या अध्यक्ष बाईंनी निर्णय एकदम कायद्याच्या चौकटीत बसून घेतला तटकरे साहेब मला सांगा का ना कायद्याची चौकट तुमच्यासाठी काय आहे मयुरी हगवण्याला न्याय न देणं ही आहे सहा महिने सहा महिने झाले मयुरी हगवण्याची कोणत्याही केसची एन्क्वायरी नाही झाली ही, ना ही कायद्याची चौकट आहे मयुरी हगवण्याच्या सासरच्या लोकांवर कारवाई केली असती त्यावेळेस या बाईंनी तर आज वैष्णवी वाचली असती पण नाही बाई कायद्याच्या चौकटीत कोणती चौकट आहे कायद्याची तटकरे साहेब सांगा ना आम्हाला आज गेले कित्येक दिवस आहेत ते म्हणजे आता तुम्ही तर संजय शिरसाटांची नवीन बातमी आली आहे संजय शिरसाट एवढे मोठे दिग्गज आणि त्यांच्या मुलांनी एका बाईला केवढा त्रास दिला तुमच्या मीडियावरच बोगता साहेब आम्ही काय आरोप मग आता तुम्ही त्यांच्या मागे पण उभं राहणार का तुमची युती आहे ना तुम्ही सगळे एकत्र आहात मग बाजू तर घ्यावी लागेल महिला महिला आयोग अध्यक्षांचा आमचा आरोप आहे सपशेल आरोप आहे की त्यांचा घरातला एक माणूस तुमच्या पक्षामध्ये पदाधिकारी होता म्हणून या चाकणकर बाईंनी न्याय दिला नाही ओ तटकर साहेब तुमच्या घरी पण मुलीबाळी आहेत सुना आहे तो तुमची तर मुलगी महिला बाल कल्याणवर आहे माझ्या मते संविधानिक पदावर ती पण आहे आणि या बाई पण संविधानिक पदावर आहेत ना काय करताय काय केलंय आणि काय दाखवताय तुम्ही कायद्याच्या चौकटीत बसून त्यांनी निर्णय घेतलाय कायद्याची चौकट असली चौकट असते कायद्याची की आमच्या मुली बाळींना फाशी देत आहेत आमच्या मुलींना बाळी हुंडाबाळी जातात ही कायद्याची चौकट आहे अ हे संविधान पण संविधानिक पद हिला दिलं गेलं याच्यासाठी किनी महिलांसाठी न्याय द्यावा पण नाही ही झागाबागां आला बागा एवढंच चाललंय कुठ तरी न्याय द्या मी तर म्हणते ना भाऊ तुमचं नाव सुनील आहे नको तुमचं नाव पाहिजे होत सुनील बुरुजकर एखाद्या बुरजासारखे समोर उभे होत आहे का वाचवताय त्यांना का वाचवत आहे त्यांना आम्ही अपेक्षा करतोय तुमच्याकडनं की आमच्या महिलांना आमच्या मुलींना आमच्या लेखी बाळींना चक्क मीडिया समोर येऊन म्हणतात कायद्याच्या चौकटीत बसून त्यांनी सगळं काम केलेलं आहे त्या कायद्याची चौकट जरा आम्हाला समजून सांगा साहेब एकदा तर समजून सांगा आम्ही अडणी होत आम्ही आया बिंडक होत आम्हाला काही कळत नाही हो आम्हाला कायद्याची चौकट समजूनच सांगा एकदा की तुमची कायद्याची चौकट काय आहे का, का तुम्ही त्या बाईंना वाचवताय कशासाठी त्या बाईंना वाचवताय राज बताइए तो सही हम को तयार है सुनील भाऊ बताओ तो सही पुन्हा एकदा सांगते तटकरे साहेब आम्ही अजित दादांना पण मानतो तुरंत कारवाई तुरं करणारा माणूस आहे खरी माहिती घेणारा माणूस आहे आणि तुम्ही त्या पक्षात असूनही जर महिलांना न्याय देत नसेल तर आम्ही दादांना रिक्वेस्ट करू दादा रुपाली चाकणकर यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा असून देखील हगवने कुटुंबातील एक सदस्य राष्ट्रवादीचा पदाधिकारी असल्याने त्या सुनांना न्याय दिला नाही असं संगीता तिवारी यांनी म्हटलंय नुसतं आणि मला बघा अशा शब्दात तिवारींनी रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे सुनील तटकरे यांनी रुपाली चाकणकर यांची बाजू घेतल्याने त्यांच्यावरही निशाणा साधलाय तटकरे साहेब तुमच्या घरातील मुलगी ही संविधानिक पदावरती आहे याचा थोडा तरी विचार करा दादांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष बदलाव्यात अशी मागणी यावेळी संगीता तिवारी यांनी केली त्याचबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी संविधानिक पदावर असताना भगवने कुटुंबातील सुनेला न्याय दिला असता तर ही वेळ आली नसती असं देखील त्यांनी म्हटलंय